मंडळी, एक असा खेळाडू ज्याला पुढचा तेंडुलकर म्हटलं जायचं, ज्याने एकेकाळी मुंबईच्या रणजी क्रिकेटमध्ये अक्षरशः रनांचा पाऊस पाडला होता, पण टीम इंडियामध्ये खेळणं त्याच्या नशिबी नव्हतं आणि आज तोच बनलाय वुमन्स विश्वविजेत्या भारतीय वुमन्स टीमचा कोच, ज्याचं नाव आहे Amol Muzumdar. ज्याचं भारतीय संघात खेळण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं, पण आज त्याच्याच नेतृत्वाखाली भारतीय महिला क्रिकेट संघाने तब्बल 52 वर्षांनी आयसीसीच्या एकदिवसीय विश्वचषकावर आपलं नाव कोरलं आणि जिंकल्यावर कर्णधार हरमनप्रीत कौरने त्यांचे पाय धरले. म्हणूनच Amol Muzumdar नेमके आहेत तरी कोण, त्यांना पुढचा तेंडुलकर का म्हटलं जायचं, एक अपूर्ण स्वप्न त्यांनी कोचिंग करून कसं पूर्ण केलं, सगळंच जाणून घेऊ आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. मंडळी, भारतीय महिला क्रिकेट संघाने रविवारी म्हणजेच 2 नोव्हेंबरला झालेल्या नवी मुंबईतील अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघाला हरवून एक नवा इतिहास रचलाय. पण त्यांच्या या विजयानंतर मात्र संघाचे मास्टर ट्रेनर Amol Muzumdar यांच्या नावाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. सामना जिंकल्यानंतर कर्णधार हरमनप्रीत कौरने त्यांचे पाय धरून नमस्कार केला. खरं तर या विजयामध्ये भारतीय महिला संघातील प्रत्येक खेळाडूंचं कौतुक आहे, पण या पडद्यामागच्या हिरोचं तेवढंच मोलाचं योगदान सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. याच अमोल मुजुमदारांची ही कहाणी. तर बघा, Sachin Tendulkar आणि विनोद कांबळी या स्टार जोडीचा शालेय क्रिकेटच्या काळापासूनच भरपूर दबदबा होता. त्यांचे एकत्र बॅटिंग करतानाचे भरपूर किस्से आहेत. 1988 मध्ये या जोडीने हॅरी शील्डच्या मुंबईतल्या सुप्रसिद्ध शालेय क्रिकेट स्पर्धेत तिसऱ्या विकेटसाठी 664 रना केल्या होत्या. नाही म्हणलं तरी सचिन विनोदच्या जोडीने जवळपास 2 दिवस बॅटिंग केली होती. तेव्हा या दोघांच्याच वयाचा एक मुलगा पॅड लावून आपल्याला कधी बॅटिंग मिळणार याची वाट पाहत बसला होता आणि तोच होता Amol Muzumdar. शालेय क्रिकेटमधल्या या ऐतिहासिक क्षणाचा अमोल साक्षीदार झाला, पण तेव्हापासूनच त्याच्या नशिबी वाट पाहणं आलं. पण अशा वेळी आपल्याला सबर का फल मीठा होता है असं सांगितलं जातं. अमोलला पण तसंच सांगितलं गेलं. अमोलने कडवटपणा न बाळगता जवळपास 20 वर्षांपेक्षा जास्त नाराज न होता रना करण्याचं काम केलं. आता 130 कोटी लोकसंख्या असलेला देश, त्यामुळे एखाद्या संधीसाठी हजारो जण वाट पाहतच असणार हे तर स्वाभाविकच आहे. यामुळे अमोललाही वाट पाहावी लागणार हे निश्चित आहे. क्षमता आहे, खेळतो पण दमदार, दृष्टिकोन पण चांगला आहे, परंतु मोठ्या व्यासपीठासाठी त्याचा विचारच झाला नाही हे पण तितकंच खरं. आता अमोलच्या आकडेवारीवर एक नजर टाकली तर तुमचा विश्वास बसणार नाही. तब्बल 171 फर्स्ट क्लास मॅचेस, 11,167 रन्स, ॲव्हरेज 48.13चा, 30 शतकं आणि 60 अर्धी शतकं त्याच्या नावावर आहेत. मुंबई संघाला भारतीय क्रिकेटची नर्सरी म्हटलं जातं.
मेन बॅट्समन आणि नंतर कॅप्टन म्हणून मुंबई संघाचा आधारवड म्हणून त्याची भूमिका राहिली आहे. असं सगळं तगडं कर्तृत्व असूनही अमोलच्या कपाळी भारतीय संघाचा टिळा लागला नाही. अमोल खेळत असताना टेस्ट आणि वन डे या दोन फॉर्मॅट खूप लोकप्रिय होते. त्यावेळी भारतासाठी 295 खेळाडू टेस्ट मॅच तर 227 खेळाडू वन डे मॅच खेळले. या यादीत अनेक दिग्गजांबरोबर अमोलचेही नाव आहे. पण आपण कोणत्या काळात जन्माला यायचं हे आपण ठरवत नाही. दिग्गजांच्याच काळात अमोल जन्मला, त्याच काळात खेळला, स्वतःला सिद्ध केलं. मात्र भारतीय संघात यायच्या टायमिंगला मात्र निवड समितीने आणि नशिबाने साथ दिली नाही. क्रिकेट विश्वात द्रोणाचार्य म्हणून प्रसिद्ध रमाकांत आचरेकर सरांकडे अमोलने क्रिकेटची अक्षरं गिरवली होती. 1993-94 मध्ये फरीदाबाद येथे झालेल्या पहिल्या मॅचमध्ये अमोल मुंबई टीममध्ये आला. पहिल्या सामन्यात त्यानं 260 रन केल्या आणि स्वतःला सिद्ध केलं. पण टीम इंडियात फार काळ राहणं मात्र त्याच्या नशिबी आलं नाही. Sachin Tendulkar, Rahul Dravid, VVS Laxman, Sourav Ganguly हे भारतीय क्रिकेटचा सुवर्णकाळ मानले जातात. त्यातलाच लोकप्रिय बॅट्समन म्हणजे लॉर्ड Sachin Tendulkar. सचिनने 1980-90 मध्ये पाकिस्तान विरुद्ध, द्रविड आणि गांगुली यांनी 1996 मध्ये लॉर्ड्स इथे, त्याच काळात लक्ष्मणनेही अहमदाबाद येथे त्याच्या कामाचा श्रीगणेशा केला. स्थानिक क्रिकेटमध्ये दमदार खेळाच्या जोरावर या चौघांनी राष्ट्रीय संघात स्थान पटकवलं. प्रवेश केल्यानंतर या चौघांनी सातत्याने दमदार खेळायला सुरुवात केली, त्यामुळे त्यांना वगळण्याचा प्रश्नच आला नाही. 1996 मध्ये इंग्लंड दौऱ्यापूर्वी सौरव गांगुलीने वेस्ट झोन विरुद्ध सेंचुरी केली होती. इंग्लंडमध्ये अमोलनेही डबल सेंचुरी केली होती, पण निवड समितीने गांगुलीच्या नावाला प्राधान्य दिलं. सचिन, राहुल आणि सौरव या तिघांनी कारकिर्दीच्या दुसऱ्या टप्प्यात कर्णधाराचे मुकुटही सांभाळले. चौघेही पदार्पणापासूनच कर्तृत्वाने मोठे होत गेले आणि कसोटी संघात 3, 4, 5, 6 या जागांसाठी दुसऱ्या कोणाचा विचार करण्याची वेळ निवड समितीवर आलीच नाही. या काळात निवड समितीने ओपनर्सच्या बाबतीत विचार केला. अमोलकडे स्थानिक क्रिकेटमध्ये धावा होत्या, पण मधल्या फळीत खेळणाऱ्या खेळाडूला ओपनर करण्याचा प्रयोग वीरेंद्र सेहवागच्या बाबतीत केला गेला. तो यशस्वी झाला, मात्र अमोलच्या नशिबी हीही संधी नव्हती. फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये अमोलने अनेकदा मॅरेथॉन खेळी साकारल्या. अशा खेळीसाठी संयम आणि तंत्रशुद्धता लागते. अमोलने ती वेळोवेळी दाखवली. कदाचित यामुळेच त्याचा फक्त लॉंग फॉर्मॅटसाठीच विचार केला गेला. 1993-94 ते 1999-2000 या कालावधीत अमोलचे आकडेवारी पाहून हा पुढचा तेंडुलकर होणार असं म्हटलं जाऊ लागलं. तो खेळत राहिला, पण राष्ट्रीय संघात जायचं स्वप्न दूरच राहिलं. 90च्या दशकातच भारतीय संघ वेस्ट इंडिज दौऱ्यावर होता. सरावाच्या वेळी अमोलच्या अंगठ्याला दुखापत झाली आणि तो मॅचेस खेळू शकला नाही. सातत्यपूर्ण कामगिरीमुळे अमोलकडे मुंबईचं कर्णधारपद सोपवण्यात आलं. विकेटची किंमत जपणाऱ्या अमोलने ही जबाबदारीही मनापासून सांभाळली. त्याच्या कारकिर्दीत मुंबईला अनेकदा विजेतेपद मिळालं. 2007 नंतर अमोलच्या कारकिर्दीत घसरण झाली आणि एका क्षणी मुंबई संघातून त्याला बाहेर काढलं गेलं.
मुंबई आणि क्रिकेट या दोन्ही गोष्टी अमोलसाठी श्वासासारख्या होत्या. पुढे मग या दोन्हीचा त्याग करून त्याने आसामसाठी खेळण्याचा निर्णय घेतला. फर्स्ट क्लास क्रिकेटमधल्या खेळाडूमध्ये असणारा अमोल आता आसामसाठी खेळताना दिसला. मग पुढे 2008 मध्ये देशभरात IPLचे वारे वाहू लागले. त्यावेळी अमोल मुंबईच्या रणजी संघाचा कॅप्टन झाला. नावही ठाऊक नसलेल्या अनेक खेळाडूंनी IPLची दारं उघडली, मात्र IPL संघांनी अमोलचा विचार केलाच नाही. त्यानंतरही त्याने खेळायचा नाद सोडला नाही. वाढतं वय आणि ढासळणाऱ्या फॉर्मच्या पार्श्वभूमीवर अमोलने 25 सप्टेंबर 2014ला क्रिकेटला अलविदा करण्याचा निर्णय घेतला. खेळाडू म्हणून रिटायर झाला तरी अमोलचं क्रिकेटवरचं असलेलं प्रेम मात्र कमी झालं नाही. भारताच्या अंडर 19 आणि अंडर 23 संघांना त्याचं मार्गदर्शन मिळालं. नेदरलँड संघाच्या प्रशिक्षणाचं काम पण तो पाहू लागला. IPL स्पर्धेत राजस्थान रॉयल्स संघाचा बॅटिंग कोच म्हणून त्यांनी काम केलं. मधल्या काळात भारताविरुद्धच्या टेस्ट सिरीज दरम्यान अमोल दक्षिण आफ्रिका संघाचा बॅटिंग कोच होता. अमोल आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळलाच नाही. त्याचा बाऊ करत बसण्यापेक्षा आपल्या ज्ञानाचा, अनुभवाचा आणि कर्तृत्वाचा उपयोग करून इतरांना शिकवायचं त्यांनी ठरवलं. संधी प्रत्येकाच्या नशिबी नसते. मनाचं खच्चीकरण होऊ न देता तो लढत राहिला. व्यक्तिमत्वात कटुपणा येऊ न देता अमोलने क्रिकेटचा ध्यास जपला. भारतीय संघात संधी मिळाली नाही म्हणून युवा क्रिकेटपटूंनी नाराजी दाखवलेली अनेक उदाहरणं आपण पाहिली असतील, पण अमोल असं कधीच वागला नाही. देशांतर्गत क्रिकेटमध्ये वर्षानुवर्ष खेळूनही भारतीय संघात स्थान न मिळालेल्या खेळाडूंमध्ये रजिंदर गोयल आणि पद्माकर शिवलकर यांच्याबर अमोल पण होता. एकेकाळी भारतीय क्रिकेटची नर्सरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या प्रशिक्षक पदाची धुराही अमोलने सांभाळली होती. आता देशाच्या महिला संघाला विश्वचषकाच्या फायनलपर्यंत पोहोचवण्यात मोलाचं योगदान देत अमोलनं त्याला हुलकावणी दिलेल्या ब्लू जर्सीचा जगभरात मान मिळवून दिलाय. सराव, नियोजन आणि अंमलबजावणी या तीन गोष्टीवर amol muzumdar याचा फोकस होता. वर्ल्ड कप मधल्या सुरुवातीच्या मॅचेसमध्ये संघाला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. संघ निवडीपासूनच खेळाडूंच्या कामगिरीपर्यंत अनेक प्रश्न होते, पण अमोल शांतपणे टीमकडून तयारी करून घेत होता. संघाला उपदेशाचे डोस देण्याऐवजी त्याने खेळाडूंना त्यांच्या कामगिरीवर फोकस करायला सांगितलं. ड्रेसिंग रूममध्ये सर्वांची मतं ऐकून घेतली जायची. अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून टीम इंडिया आज जिंकली आहे. संघातील खेळाडूंनीही विजयाचे श्रेय अमोल यांना दिले आहे. यावेळी भारतीय कर्णधार हरमनप्रीत कौरने कोचवर विश्वास व्यक्त करताना म्हटले की ड्रेसिंग रूममधील आपल्या सर्वांचे कोच amol muzumdar यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ते जे काही बोलतात ते मनापासून बोलतात. जरी ते कडक असले तरी ते चांगल्यासाठीच असते. हे अमोल मुजुमदारच्या क्षमतेचे प्रतिबिंब आहे. जरी त्यांना खेळाडू म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नसली तरी आजच्या विजयामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. तर हा होता amol muzumdar यांचा एकूणच प्रवास. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
सोबतच अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.